समृद्ध ग्रामपंचायत योजनेअंतर्गत आपण या गावाला भेट दिलेली आहे, काय म्हणाल?
महाराष्ट्रभर ही योजना सुरू आहे, अभियान सुरू आहे, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज. खरं तर पंचायत राज महाराष्ट्रात सगळ्यात पहिलं आलं आणि समृद्ध पंचायत राज महाराष्ट्रात सगळ्यात पहिलं आणणारं हे राज्य आहे. आणि मला असं वाटतं आपल्या राज्यामध्ये जी पंचायत आहे ती आणखी समृद्ध व्हावी यासाठी सरकार, प्रशासन, शासन, पंचायत राज सगळेच एकत्र मिळून काम करत आहेत. ग्रामस्थांनी पण एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. स्पर्धा चालू आहे, खूप मोठी मोठी बक्षिसं आहेत, प्रत्येक गावाला मोठं बक्षीस मिळणार आहे. या जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, डिव्हिजन, विभाग अशा वेगवेगळ्या स्तरांवरती जी जी गावं जिंकतील त्यांना मोठी मोठी बक्षिसं मिळणार आहेत आणि या बक्षिसाच्या मार्फत अजून विकास याच गावांचा होणार आहे. त्यामुळे मला कलाकार म्हणून वेगवेगळ्या गावांमध्ये येण्याची संधी मिळते आहे, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोहोचण्याची संधी मिळते आहे, जी खरं तर फार वेळा मिळत नाही. तर एक कलाकार म्हणून गावकऱ्यांशी जोडलं जात आहे आणि याच निमित्ताने एक आम्ही आवाहन करू शकतोय ग्रामस्थांना की तुम्ही सुद्धा या चळवळीचा भाग होऊ शकता, कारण ग्रामीण भागामध्येच लोक चळवळ होऊ शकते, लोक सहभाग होऊ शकतो, लोक एकत्र येऊन गाव सुशोभित, सुंदर आणि सक्षम बनवू शकतात. त्यामुळे स्पर्धेत भाग घेणाऱ्या सर्व गावांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि आणखी ऊर्जा वाढावी, उत्साह वाढावा.
मॅडम, ग्रामस्थांनी देखील गावाची स्वच्छता राखणे गरजेचे आहे, त्याचबरोबर प्रशासनाने पारदर्शकता ठेवायला हवी, याबद्दल आपण काय सांगाल?
प्रशासनाने याचं उत्तर द्यावं, मी नाही सांगू शकत.
मॅडम, आज सोनाली कुलकर्णी येणार होत्या म्हणून गावाची स्वच्छता करण्यात आली. ही स्वच्छता एक दिवसापुरती होती की सतत करणार होती?
आमचं लक्ष तर तोच आहे की मुख्यमंत्री समृद्धमध्ये स्वच्छतेला गुणही आहे आणि त्याच्यासाठी उद्दिष्ट ठेवलेलं आहे की नेहमी स्वच्छता ठेवायला पाहिजे. जेवढा प्रयत्न असेल तेवढा आपण करू आणि अशीच परिस्थिती आपण नेहमी ठेवू, हे प्रयत्न जिल्हा परिषदकडून केले जातात.
मॅडम, ग्रामपंचायतीचा बऱ्याचशा ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार आहे, जसे करमाड, सुनसगाव, भागदरा, एकुलकी, टाकरखेडा या ठिकाणी माहितीचा अधिकार टाकल्यावर ही माहिती मिळत नाही. मॅडम, काय सांगाल?
माझ्याकडे ही बातमी आली आणि येत्या 27ला त्याची चौकशी आम्ही लावलेलो आहोत.
आणि मॅडम, उद्धट ग्रामसेवक आहेत बरेचसे, पत्रकारांशी नागरिकांशी पण उद्धट भाषेत बोलतात, त्यावरती काय कारवाई केली?
माझ्याकडे तक्रार करा, आम्ही नेहमी नक्की त्याच्यावर कारवाई करू.
बरं, ग्रामसेवक मॅडम, एकच शेवटचा प्रश्न आहे. येथीलच ग्रामपंचायत आपलं शाळेमधील मुख्याध्यापक आहे, यांचं बोगस दिव्यांगपत्र आहे, यावरती अर्ज पण केलेले आहेत, तक्रारी पण केलेले आहेत, त्यावरती अद्याप कोणतीही कारवाई केली नाही. अजून काय सांगाल आपण?
आमच्याकडे 565 असे कर्मचारी आहेत दिव्यांग, सगळ्यांची तपासणी चालू आहे. तुम्ही तक्रार केले ते मान्य आहे, पण जोपर्यंत आरोग्य तपासणी होत नाही तोपर्यंत निर्णय घेतला जाणार नाही. एकदा आरोग्य तपासणी झाली की आपण नक्की निर्णय घेऊ.